पंतप्रधान मोदींवरती सहा वर्ष निवडणुकीस बंदी घालण्याची याचिका फेटाळण्यात आलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी सुरू होती. निवडणूक आयोगातील प्रकरण प्रलंबित असताना हस्तक्षेपास नकार दिलेला आहे. तर मोदींवरती सहा वर्ष निवडणुकीस बंदी घालण्याची जी याचिका होती ती फेटाळण्यात आलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयात ही सुनावणी सुरू होती आणि निवडणूक आयोगातील प्रकरण प्रलंबित असताना हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, मोदींवरती सहा वर्ष निवडणुकीस बंदी घालण्याची याचिका फेटाळण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
Narendra Modi यांच्या विरोधात सहा वर्ष निवडणूक लढण्यास बंदी घालावी अशा आशयाची याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायमूर्ती सचिन दत्ता यांच्या एक सदस्यीय खंडपीठासमोर यावरती सुनावणी आज पार पडली. याचिकाकर्ते आनंद जोंधळे यांच्या म्हणणं म्हणणं असं होतं की त्यांनी धार्मिक बाबतीमधून मतं मागितलेले आहेत आणि त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. मात्र ही जी याचिका आहे अशाच प्रकारची याचिका काँग्रेसने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दाखल केलेली आहे. या संदर्भात अद्यापपर्यंत निर्णय आलेला नाहीये. त्या अगोदरच पूर्वग्रह दुर्ल आपला पूर्वग्रह दूषित ठेवून अशा पद्धतीने ही याचिका दाखल करण्यात आली होती. पंतप्रधान Narendra Modi एक प्रकारे गिल्टी आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र इलेक्शन कमिशनच्या वतीनं पाचारण झालेल्या जे वकील आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की हे, हे जे प्रकरण आहे हे प्रलंबित आहे, त्यामुळे यावरती दिल्ली उच्च न्यायालय निर्णय घेऊ शकत नाही. न्यायालयाने देखील ही बाब लक्षात घेता हे प्र-, ही जी याचिका आहे ही आता फेटाळलेली आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणावरती आज सकाळी एकोणतीस तारखेला अकरा वाजेपर्यंत या प्रकरणावरती भाजपचे पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांना आपलं उत्तर सादर करायचं सांगितलं होतं. त्यानुसार हे उत्तर सादर केलेलं असावं आणि यावरती निवडणूक आयोग जो आहे पंतप्रधान Narendra Modi त्याचबरोबर पक्षासाठी काय निर्देश देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित शिवाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निवडणूक आयोगातील प्रकरण प्रलंबित असताना हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे.